खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सडक अर्जुनी तहसील कार्यालयात घेतली आढावा सभा. कार्यकर्त्यांसह नागरिक होते उपस्थित. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तहसील कार्यालयात खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी जनतेच्या व कार्यकर्त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी दिनांक मे 16 रोजी तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांच्या दालनात आढावा सभा घेतली. दरम्यान पंचायत समितीचे बीडीओ रविकांत सानप, नगर पंचायत सडक अर्जुनीचे मुख्य अधिकारी सारंग खांडेकर, तालुका घरकुल विभागाचे वाय. पी. फुले तर वन विभागाचे क्षेत्र सहाय्यक संजय पटले सह अन्य अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. सोबत माजी आमदार दिलीप बनसोड, कोडशिवणी गावचे सरपंच गंगाधरजी परशुरामकर, डोबगीपार ग्रामपंचायतच्या सरपंच किरणताई हटवार, राका ग्रामपंचायतचे उपसरपंच मधुसूदनीजी दोनुडे, काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष रोशन बडोले आदी उपस्थित होते.
समितीच्या माध्यमातून, तालुक्याच्या माध्यमातून ज्या योजना राबविण्यात येतात त्याचा आढावा बैठक खासदार साहेबांनी घेतली. त्या आढावा बैठकीला सर्व यंत्रणेचे लोक उपस्थित होते, तहसीलदार उपस्थित होत्या आणि त्यामध्ये प्रत्येक विषयावरती सांगोपान चर्चा झाली. ज्या काही अडचणी आहेत त्या सभेमध्ये समोर आल्या. त्या अडचणीचं निराकरण करावं आणि सर्वसामान्य माणसाला न्याय द्यावा याच्या सूचना खासदार साहेबांनी केल्या.
महत्वाचा मुद्दा असा आहे, माननीय खासदार साहेबांच्या सोबत आम्ही प्रत्येक भागांमध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन जनतेचे काय प्रश्न आहेत, कशा आहेत, त्या अडचणी तहसीलदार स्तरावर, जिल्हा स्तरावर पाठपुरावा करण्याचं काम आम्ही ठरवलेलं आहे. आणि आतापर्यंतच्या इतिहासातला पहिलं खासदार आहेत की जे सामान्य लोकांचे प्रश्न घेऊन स्वतः अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचतात. अधिकारी किती करतो, काय करतो, या सगळ्या गोष्टीचा विचार करून जर अधिकारीने केलं नाही तर पुढच्या वरच्या स्तरावर काय करता येईल या सगळ्या प्लॅनिंग करत असतो. आणि म्हणून आजची जी काही बैठक होती ही बैठक या भागातल्या नगर परिषदेचे काही घरकुलांचे प्रश्न, तालुका स्तरावर घरकुलांचे, MREGचे, असे पिण्याच्या पाण्याचे, रस्त्यांचे काही अनेक प्रश्न घेऊन आतापर्यंत चर्चा करण्यात आलेली आहे. या चर्चेमध्ये खासदार महोदयांनी अनेक सूचना केलेल्या आहेत. त्या सूचनेप्रमाणे अधिकाऱ्यांनी फॉलोअप घेण्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे. एवढंच आजचा हा कार्यक्रम.
सडक अर्जुनी तालुक्यातील गरजू नागरिकांना पाहिजे असलेल्या घरकुलाचा मुद्दा यावेळी चांगलाच रंगला. सोबत नगर पंचायत अंतर्गत मंजूर घरकुल नामंजूर करण्यात आले यावर देखील चर्चा झाली असून ज्या लाभार्थ्यांकडे नमुना 8 असेल अशा लाभार्थ्यांना घरकुल देण्यास हरकत का केली जाते हा मुद्दा रंगला. तर नगर पंचायत अंतर्गत तलावाचे सौंदर्यकरणाचा मुद्दा देखील यावेळी उपस्थित करण्यात आला असून नगर पंचायत अंतर्गत अनेक वार्डात पाण्याची टंचाई निर्माण झाल्यामुळे टँकरने पाणी वाटप केले जाते अशी माहिती नागरिकांनी दिल्यानंतर नगर पंचायतचे मुख्य अधिकारी सारंग खांडेकर यांनी दुजोरा दिला असता खासदार पडोळे यांनी जिल्हाधिकारी यांच्यावर टीका केली. ते म्हणाले, गोंदियाचे जिल्हाधिकारी म्हणतात जिल्ह्यात कुठेही पाणी टंचाईची स्थिती निर्माण झाली नाही.
त्यामुळे जिल्हाधिकारी यांचा नियोजन शून्य कारभार असल्याची टीका खासदार पडोळे यांनी व्यक्त केली. तालुक्यात 2023 ते 2024 या कालावधीमध्ये झालेल्या विकास कामांचे रेशो कुशल आणि अकुशल बिघडल्यामुळे तालुक्यात विकास कामांची गती आता थांबली आहे, असेही पडोळे म्हणाले. तर ग्रामपंचायत राका येथे गेली एक वर्षपासून मागणी असून देखील पांदण रस्त्याचे काम मंजूर झाले नाही. त्यावर बीडीओ सानप आणि उपसरपंच मधुसूदनीजी दोनोडे यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. तालुक्यातील नागरिकांचे कामे झाली पाहिजे यासाठी आपण या आढावा सभेचे आयोजन केल्याचे खासदार प्रशांत पडोळे म्हणाले.
आज आम्ही मोरगाव अर्जुनी तसेच सडक अर्जुनीमध्ये येथे आढावा बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये लोकांचे जे प्रश्न आहेत, घरकुलाचे असोत, पाण्याचे असोत, रोड नाल्याचे असोत, शाळेंचे असोत, प्रवासी निवाऱ्यांचे असोत, की जनतेच्या, सामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत त्यांचा आम्ही इथं आढावा घेतलेला आहे. काही सूचना इथं केलेल्या आहेत. कारण का जसं आज कलेक्टर साहेबांना माहीतच नाही का पाणी टंचाई किती आहे. ते म्हणतात की या जिल्ह्यामध्ये पाण्याची टंचाईच नाही, इथं टँकर मुक्त हा जिल्हा आहे. परंतु आता सीओ साहेबांनी सांगितलं का आम्ही इथं पाण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही टँकर आम्ही वाटतोय म्हणून. तर ही परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती का बरं आहे? कारण की या प्रशासनाचं इथं नियोजन नाही आहे, त्यांचं कोऑर्डिनेशन नाही आहे, त्यांना माहीतच नाही का इथं लोकल परिस्थिती काय, जनसामान्यांचे प्रश्न कोणते आहेत. आम्ही प्रत्येक ठिकाणी अशी आढावा बैठक घेऊ, त्यांचे जनतेचे प्रश्न प्रशासनासमोर मांडू, या सरकारसमोर मांडू आणि त्यांचा पाठपुरावा करून ते कसं सॉल्व्ह करता येईल याच्याकडे लक्ष देऊ. या सरकारने, या प्रशासनाने समजा हे प्रश्न सॉल्व्ह नाही केले तर त्यासाठी आम्ही रस्त्यावर सुद्धा येऊ, हे सुद्धा आमची तयारी आहे.
तर सडक अर्जुनी तालुक्यातील अपंग आणि आजारग्रस्त असलेल्या 18 वर्षे खालील मुलांना गेली 8 महिनेपासून शासनातर्फे महिन्याला मिळणारा सहाय्यता निधी मिळाला नाही. त्यावर खासदार महोदयांना पत्रकारांनी विचारणा केली असता त्यांनी सत्ताधारी पक्षावर जोरदार निशाणा साधत टीका केली.
सडक अर्जुनी तालुक्यातील 18 वर्षाच्या खालील जे मुलं आहेत, ज्यांना शासनातर्फे 1500 रुपये अनुदान मिळते, अशा मुलांना जवळपास 8 महिन्यापासून पेमेंट मिळालं नाही शासनातर्फे, काय सांगता?
सरकारच्या ज्याही योजना आहेत सगळ्या फेल झाल्या आहेत. योजना चांगल्यासाठीच असतात, मग ते संजय गांधी निराधार योजना असो, श्रावणबाळ योजना असो की अपंगाचे पैसे असोत. आता या सरकारनं काय केलं, यांना मॅनेजमेंट, वित्त हा विषयच माहीत नाही. समजा वित्त हा विषय यांना माहीत असलं तर ह्या लोकांना पैशाची कमी आणि चणचण झाली नसती. म्हणून या सरकारला मी विनंती करतो की तुम्ही नियोजन बरोबर करा आणि सरकार बरोबर चालवा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये जनता तुम्हाला तुमची जागा दाखवेलच.